Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
अभिनंदन बाबा म्हणत शाहू महाराजांचे पुत्र आणि स्वराज्य पक्षाचे संस्थापक संभाजीराजे यांनी मोठे महाराज अर्थात शाहू महाराजांना उमेदवारी मिळाल्याबद्दलची त्यांची भावना व्यक्त केली आहे. संभाजीराजांनी एक्स अकाउंटवरनं ही भावना व्यक्त केली आहे. शाहू महाराजांची कोल्हापुरातून काँग्रेसचे उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आल्याने Uddhav Thackeray ंनी शाहू महाराजांची भेट घेतली. या भेटीवेळी संभाजीराजे अनुपस्थित होते. त्यामुळे संभाजीराजेंची राज्यसभेच्या उमेदवारीवरूनची नाराजी अद्याप संपलेली नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली असतानाच संभाजीराजांची ही पोस्ट समोर आली आहे. एरवी जाहीरपणे बोलताना मोठे महाराज असा संभाजीराजे आपल्या वडिलांचा शाहू महाराजांचा उल्लेख करतात. मात्र या पोस्टची सुरुवातच त्यांनी अभिनंदन बाबा अशी केली आहे. या पोस्टमध्ये संभाजीराजे पुढे लिहितात, गेले 3 दिवस श्री शाहू छत्रपती महाराजांच्या प्रचारार्थ मी राधानगरी तालुक्याच्या दौऱ्यावर होतो. सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी वेढलेल्या आणि निबिड अरण्यात वसलेल्या वाकीघोल या अत्यंत दुर्गम भागात माझा दौरा होता. परवा रात्री मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर मोबाईलला थोडी रेंज आली आणि शाहू छत्रपती महाराजांना उमेदवारी जाहीर झाल्याची बातमी दिसली. मन आनंदून गेलं. लागलीच कोल्हापूरला जाऊन महाराजांना भेटण्याची इच्छा झाली, पण लगेचच जबाबदारीची जाणीवही झाली. हातातलं काम, पुढे दिलेला शब्द आणि पुढचा नियोजित दौरा पूर्ण करूनच कोल्हापूरला निघायचं ठरवलं. आज दौरा संपवून घरी आल्यानंतर लगेचच महाराजांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन केलं. खरं तर तिकिटासाठी एकदाही मुंबई दिल्लीला न जाता, कुठल्याही नेत्याकडे तिकिटाची मागणी न करता केवळ लोकभावना पाहून 3 पक्षांनी एकत्र येत महाराजांना लोकसभा लढण्याची विनंती केली. महाराजांनी आयुष्यभर राजकारणापासून आणि प्रसिद्धीपासून अलिप्त राहत जे जनसेवेचं कार्य केलं आहे, राजघराण्याची झूल न पांघरता लोकशाहीचा पुरस्कार करण्याची जी भूमिका आयुष्यभर जपली आहे त्याचंच हे प्रमाण आहे. कोल्हापूरची जनता ठामपणे महाराजांसोबत उभी आहे. ही लोकभावनाच महाराजांच्या विजयाची शाश्वती आहे. या सगळ्यामध्ये संभाजीराजेंनी एक गोष्टीचा आवर्जून उल्लेख केलाय, ते म्हणजे शाहू महाराजांसाठी संभाजीराजे हे ठिकठिकाणी दौरा करतायत. एकंदरीतच शाहू महाराजांसाठी शाहू महाराजांचे सुपुत्र संभाजीराजे आता निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत, हे देखील यावरून स्पष्ट होतं.